देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक होत आहे. एनडीएकडून महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल CP Radhakrishnan तर इंडिया आघाडीकडून Sudarshan Reddy मैदानामध्ये आहेत. संसदेमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. तर संध्याकाळी 6 वाजता नवा उपराष्ट्रपती कोण याचा फैसला होईल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी संसदेमध्ये एनडीएचं संख्याबळ अधिक असलं तरी विशेष खबरदारी घेतली जात आहे आणि त्यासाठी 2 दिवस आधीच एनडीएनं खासदारांना मतदानाचं प्रशिक्षण दिलेलं आहे. तसंच बीजू जनता दल आणि बीआरएसनं मतदानापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे एनडीए उमेदवारांचं पारडं सध्या आपल्याला जड मानलं जात आहे. तर दुसरीकडे इंडिया आघाडीनं सुद्धा आपली मतं कशी वाढतील यासाठी रणनीती आखल्याचं दिसतंय. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण थेट जाणार आहोत दिल्लीमध्ये आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडे. उर्वशी, आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडणार आहे. दोन्ही बाजूंनी अगदी जोर लावण्यात आलेला आहे. काय सध्याचं वातावरण पाहायला मिळतंय?
नक्कीच मागच्या 2 दिवसापासून आपण बघतोय की तयारी मोठ्या प्रमाणाने सुरू आहे. मग ते तुम्ही इंडिया ब्लॉक बद्दल म्हणा किंवा रुलिंग गव्हर्नमेंट म्हणजेच एनडीए बद्दल म्हणा. सध्या आपण बघितलं तर एनडीएची कुठे ना कुठे संख्यात्मक संख्याच्या लेवलवर लीड आहे. पण तरी विरोधकांचं हे सांगणं आहे की हे विचारांची लढाई आहे आणि हे विचारांचं कुठे ना कुठे इलेक्शन आहे. 10 वाजता जसं तुम्ही सांगितलं सगळे संसदेत पोहोचणार आहे. पहिलं मतदान जो आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदान करतील आणि त्यानंतर पोलिंग एजंट्समध्ये महाराष्ट्राहून एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांचंही नाव आहे. त्यांच्यावरती मोठी जबाबदारी दिली गेली आहे हेही समजून येत आहे. काहीच वेळात आपण बघणार भूपेंद्र यादवकडे महाराष्ट्राचे सगळे एनडीएचे जे खासदार आहेत ते एकत्र तिथे जाणार आहेत आणि एकत्र भूपेंद्र यादव यांच्या घरून निघून संसदेत पोहोचणार आहे. म्हणजेच कुठे ना कुठे आपली शक्ती एकत्रित येऊन दाखवणार आहे हे समजून येत आहे. तसंच इंडिया ब्लॉक बद्दल पण आपण सांगितलं. आता इंडिया ब्लॉक चे कॅन्डिडेट जे आहेत Sudarshan Reddy यांनी काल लालू प्रसाद यादव यांच्याशी जी त्यांची भेट घेतली तिथे कुठे ना कुठे त्याला घेऊन पण एक जे वाद निर्माण सुरू झाला आहे. कारण की लालू प्रसाद यादव हे वेगवेगळ्या केसेसमध्ये आरोपी आहे आणि जस्टिस असून असा कॅन्डिडेट जेव्हा एका आरोपीला भेटतो असं एनडीएचं कुठे ना कुठे सांगणं आहे. सध्या आपण बघितलं तर 500 च्या वरती असे वोटिंग फिगर्स आहेत एनडीएचे. तसेच कुठे ना कुठे इंडिया ब्लॉकचे 424 पर्यंत जे आहेत नंबर्स आहेत. पण त्यात जसं बीडीएस आणि बीआरएस ने काल अनाऊन्स केलं की ते अनुपस्थित राहणार आहे, त्याच्याने इंडिया आघाडीला कुठे ना कुठे मोठा फटका बसणार आहे. येणाऱ्या संध्याकाळी म्हणजे 6 वाजता आपल्याला कळणार की नेमकं कोण आहे उपराष्ट्रपती भारताचा, कारण की तोच उपराष्ट्रपती राज्यसभाच्या चेअरवर पण बसणार, म्हणून खूप मोठी जबाबदारी आहे. आणि यात आता CP Radhakrishnan आहेत किंवा जस्टिस बी सुरेश रेड्डी आहेत, हे बघणं खूप गरजेचं ठरेल. जसं मी आता सांगितलं की एनडीए असे एकत्रित येणार आहेत, तसेच uddhav thackeray शिवसेना गट चे सगळे जे खासदार आहेत ते आम आदमी पार्टीची ऑफिस आहे संसदेत, तिथे एकत्रित होऊन जे नंतर मतदानाला जाणार आहे. आणि तसंच वेगवेगळे जे इंडिया ब्लॉकचे जे बाकीच्या पार्टीचे सगळे खासदार आहेत ते एकत्रित येऊन एकानंतर एक मतदान करणार आहेत. मतदान हा सरळ सोप्पा मतदान नसेल आणि म्हणूनच 2 दिवसापासून मॉक पोल सुरू आहे वेगवेगळ्या पार्ट्यांचा. सिक्रेट बॅलेट पेपर जे आहे दिलं जाणार, म्हणून क्रॉस वोटिंगची पण शक्यता मोठ्या प्रमाणावर दिसून येते. इतकंच नव्हे तर इंक जी आहे ती वेगळी दिली जाणार हेही सांगितलं गेलं आहे. आणि प्रत्येक खासदाराला न्यूमरिकल 1 म्हणजेच नंबर 1, मग ते रोमन लेटर्स मध्ये म्हणा किंवा अल्फा इंग्लिश मध्ये म्हणा, असं ते लिहावं लागेल आणि त्याच्या पुढे जे त्यांचं कॅन्डिडेचरचं सिलेक्शन आहे ते करावं लागेल.
अगदी, म्हणजे पसंतीक्रमाने खरं तर मतदान करावं लागणार आहे. उर्वशी, एक महत्वाचा मुद्दा म्हणजे BRS आहे आणि BJD आहे, यांनी मतदानापासून अलिप्त राहण्याचा, मतदान न करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचा काय परिणाम नेमका होऊ शकतो?
नक्कीच त्याचा फटका जे आहेत विरोधकांना बसणार आहे, कारण की दोघांचे नंबर्स जे आहे मोठ्या दोघांचे नंबर्स आपण बघितले तर 11 आणि 7 असले तरी ते कुठे ना कुठे नंबर्स मध्ये हॅम्पर म्हणजे विरोधकांच्या नंबर्सला ते कमी करतील. विरोधकांचे नंबर्स असेच कुठे ना कुठे कमी आहेत आणि ते जेव्हा ऍड ऑन होणार तेव्हा नक्कीच जे तो फटका विरोधकांना बसणार आहे. आणि महत्वाची आणि गंमतची गोष्ट ही पण आहे की ह्यांचे जे कारण होते, मग ते BRS म्हणा किंवा BJD म्हणा, त्यांचे जे कारण आहेत ते हे कारण होते की लोकल लेवलवर म्हणजे त्यांच्या राज्यात लोकल लेवलवर जे शेतकरी आहेत त्यांना जे आहेत त्यांच्यावरती अन्याय होतोय, म्हणून ते सेंट्रल आणि स्टेटला अपोज करून जे आहे वोटिंग करत नाहीये आणि म्हणून ते अनुपस्थित राहणार आहे. हे कुठे ना कुठे लोकांना लिंकेज ह्याचा कारणांचा लिंकेज प्रॉपर व्यवस्थित वाटत नाही, कारण की उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे आणि त्याला घेऊन जेव्हा असे कारण येतात तर नक्कीच ते खूप फेवरेबल नाहीये असं लोकांचं म्हणणं आहे.
अगदी धन्यवाद उर्वशी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.